सर्वजण मला बापू म्हणून ओळखतात. माझा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी पोरबंदर येथे झाला. वाईट वाईट बोलू नका, वाईट बघू नका, वाईट ऐकू नका अशी घोषणा देणारे माझी तीन माकडे प्रसिद्ध आहेत. मिठाचा सत्याग्रह करून मी इंग्रजांची झोप उडवून दिली. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, सबको सन्मती दे भगवान, ईश्वर अल्लाह तेरो नाम. जय हिंद.